लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखले जाणारे पत्रकार दिवसरात्र जनतेसाठी झटत असतात. बातमीच्या मागे धावत असताना अनेकदा स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं. अशाच पत्रकार बांधवांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी amravatiत एक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आला. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकार समाजातील प्रत्येक घटनेचा साक्षीदार असतो. कधी ऊन, कधी पाऊस, तर कधी जीवावर बेतणाऱ्या परिस्थितीतही पत्रकार सत्य समोर आणण्यासाठी काम करत असतो. मात्र या धावपळीच्या जीवनशैलीत पत्रकारांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता अधिक असते. ही बाब लक्षात घेऊन राज्याचे महसूल मंत्री तथा amravatiचे पालकमंत्री chandrashekharbavankule यांच्या कार्यालयामार्फत amravati येथील जिल्हा niyojanbhavan येथे जिल्हाभरातील पत्रकारांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरात पत्रकार बांधवांसह त्यांच्या कुटुंबियांचीही सर्वांगीण आरोग्य तपासणी करण्यात आली. रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार तपासणी, रक्त तपासणी तसेच तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला. amravati शहरासह ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने पत्रकार या शिबिरात सहभागी झाले होते. अनेक पत्रकारांनी या कार्यक्रमाचे कौतुक करत पत्रकारांच्या आरोग्यासाठी अशी शिबिरे नियमितपणे आयोजित व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. या उपक्रमाबद्दल पत्रकार बांधवांनी पालकमंत्री chandrashekharbavankule तसेच त्यांच्या कार्यालयाचे मनापासून आभार व्यक्त केले. पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेणारा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. समाजासाठी झटणाऱ्या पत्रकारांच्या आरोग्याची जबाबदारी घेतली जात असल्याने या शिबिराला विशेष महत्त्व प्राप्त झालं.